या व्हिडिओमध्ये आपण बघूया भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 आणि त्यामुळे संविधान सभेत झालेले बदल. तर 3 जून 1947 रोजी माउंटबॅटन योजना लागू झाली. या योजनेमध्ये भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 याचा उल्लेख होता. तर हा कायदा 5 जुलै 1947ला ब्रिटिश पार्लमेंटने संमत केला आणि 18 जुलै 1947 रोजी त्याला मान्यता मिळाली. लक्षात ठेवा, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की प्रत्येक कितीतरी भरपूर सरळ सेवा पेपरला हा येऊन गेलेला प्रश्न आहे की भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947ला मान्यता कधी मिळाली? तर त्याचं उत्तर आहे 18 जुलै 1947. संमत आणि मान्यता हे दोन वेगळे शब्द आहेत. तर संमत कधी झाला? तर 5 जुलै 1947 आणि मान्यता कधी मिळाली? तर 18 जुलै 1947. आणि या कायद्याने नेमकं झालं काय? तर भारत व पाकिस्तान ही दोन राष्ट्र निर्माण करण्यात आली आणि त्यांना स्वतःची घटना तयार करण्याची अधिकार मिळाले. कोणत्या कायद्याने? भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947ने. पण याआधीच म्हणजेच 28 एप्रिल 1947ला 6 संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी संविधान सभेमध्ये प्रवेश केलेला होता. तर ती 6 संस्थानं कोणती आहेत? बडोदा, बिकानेर, जयपूर, पटियाला, रेवा, उदयपूर. या प्रत्येकाचं इनिशियल घेऊन BBJPRU हा एक शब्द किंवा शॉर्ट ट्रिक तयार होते. कशासाठी? तर MPSCमध्ये प्रश्न येतो आणि यामध्ये ह्या 6पैकी एखादं नाव बदलून देतात. तर ह्या शॉर्ट ट्रिकमुळे आपल्याला ती परफेक्ट 6 नावं लक्षात ठेवता येतात आणि पेपरमध्ये आपला प्रश्न चुकत नाही. ठीक आहे. तर ही 6च्या 6 नावं लक्षात पाहिजेत. सराव केला तर हे नावं लक्षात राहतील. पेपरच्या दृष्टीने महत्त्वाचा पॉईंट आहे हा सुद्धा. तर पुढं बघूया अजून काय झालं या कायद्यामुळे. तर संविधान सभा ही सार्वभौम बनली. म्हणजेच काय, तर ब्रिटिश पार्लमेंटने केलेल्या कोणत्याही कायद्यामध्ये बदल किंवा रद्द करण्याचा अधिकार संविधान सभेला मिळाला.
आणि कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला संविधान सभेला. दोन्हीही मुद्दे महत्त्वाचे आहेत. संविधान सभेचं कार्य, दोन कार्य होते. एक म्हणजे घटना निर्मिती आणि पुढचं दुसरं म्हणजे कायदे करणे. घटना निर्मितीच्या वेळी अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि ज्यावेळी कायदे करणे हे कार्य होतं, म्हणजेच कायदेमंडळ म्हणून संविधान सभा ज्यावेळी कार्य करायची त्यावेळी त्याचे अध्यक्ष हे जी. व्ही. मावळंकर हे होते. 17 नोव्हेंबर 1947 रोजी त्यांची निवड करण्यात आली. लक्षात ठेवा, 26 जानेवारी 1950 ते मार्च 1952 पर्यंत संविधान सभा ही तात्पुरती संसद होती. त्यामुळं जी. व्ही. मावळंकर हे पहिले अध्यक्ष होते संसदेचा. म्हणजेच काय, तर हा प्रश्न भरपूर सरळसेवा प्रश्नासाठी पेपरमध्ये येऊन गेलेला आहे की संविधान सभा ज्यावेळी कायदेमंडळ म्हणून कार्य करत होती त्यावेळी कायदेमंडळाचे पहिले अध्यक्ष कोण, तर जी. व्ही. मावळंकर. महत्त्वाचा पॉईंट आहे. MPSCला सुद्धा हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर पाकिस्तानातील मुस्लिम लीग सदस्य संविधान सभेतून बाहेर पडले, म्हणून संविधान सभेची सदस्य संख्या 299 झाली. 299 पैकी ब्रिटिश प्रांत 229 सदस्य हे पूर्वीचा ब्रिटिश प्रांताचे होते आणि 70 सदस्य हे संस्थानिकांचे होते. म्हणजेच 23 संस्थाने पाकिस्तानमध्ये गेली फाळणीनंतर. हा ॲडिशनल माहितीसाठी मुद्दा आहे की 299 जी सदस्य संख्या झाली त्यापैकी 229 ही पूर्वीचा ब्रिटिश प्रांतमधील होती आणि 70 ही संस्थानिकातली होती. म्हणजेच 23 संस्थाने ही पाकिस्तानमध्ये गेलेली होती. आणि सर्वाधिक प्रतिनिधी हे संयुक्त प्रांत म्हणजे सध्याचा जो उत्तर प्रदेश आहे त्यामध्ये होती 55. हा सुद्धा पॉईंट सरळसेवा किंवा MPSCमध्ये असतो की सर्वाधिक प्रतिनिधी संख्या कोणत्या प्रांताची होती, तर संयुक्त प्रांत 55. सध्या संयुक्त प्रांत म्हणजेच उत्तर प्रदेश आहे. 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला. त्याचं जे डिझाईन केलं होतं ते आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या यांनी केलेलं होतं. भरपूर सरळसेवा पेपरला, MPSCच्या पेपरला हा पॉईंट येऊन गेलेला आहे. पुढंसुद्धा येऊ शकतो की संविधान सभेने राष्ट्रीय ध्वज कधी स्वीकृत केला, 22 जुलै 1947. आणि संविधान म्हणजे आणि राष्ट्रीय ध्वज जो होता त्याचं जे डिझाईन केलं होतं ते केलं होतं आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या यांनी. मे 1949मध्ये संविधान सभेने राष्ट्रकुलच्या सदस्यत्वाला अनुमोदन दिले.
24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने राष्ट्रगीत व राष्ट्रगान स्वीकृत केले. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे की राष्ट्रगीत व राष्ट्रगान स्वीकृत कधी केले, तर 24 जानेवारी 1950. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेची शेवटची बैठक झाली. लक्षात ठेवा, तारीख अतिशय महत्त्वाची आहे की 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेची शेवटची बैठक झाली. या बैठकीमध्ये 26 जानेवारीपासून लोकसभेच्या निवडणूक होईपर्यंत संविधान सभेला तात्पुरती संसद म्हणून घोषित केले आणि निवडणूक होईपर्यंत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना राष्ट्रपती म्हणून नेमणूक केली त्यांची. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा सुद्धा की पहिले राष्ट्रपती, आपल्याला माहीत आहे की पहिले राष्ट्रपती हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, तर त्याची पार्श्वभूमी काय आहे, तर ही होती पार्श्वभूमी. लक्षात ठेवा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे की 24 जानेवारी 1950ला संविधान सभेची शेवटची बैठक झाली होती. आणखी परीक्षाभूमिक मुद्दे आपण आता बघूया. तर पुढील कलमांचा वापर 26 नोव्हेंबर 1949 रोजी सुरू झाला. कलम 394 नुसार कलम 5, 6, 7, 8, 9, कलम 60, कलम 324, 366, 367, 379, 380, 388, 391, 392, 393. तर MPSCमध्ये हा पॉईंट येतो की 26 नोव्हेंबर 1949 रोजी कोणत्या कलमांचा वापर सुरू झाला होता? तर ही कलमे आहेत, हे कलम लक्षात ठेवले पाहिजेत. सरावाने ही कलमे लक्षात राहतात. या कलमामधील नागरिकत्व, निवडणुका, तात्पुरती संसद, तात्पुरत्या तरतुदी, लघुशीर्षक ह्या 26 नोव्हेंबर 1949 रोजी लागू झाल्या होत्या. म्हणजे संविधानाचा अंमल सुरू होण्यापूर्वीच लागू झाल्या होत्या. हे कलमा सविस्तर काय आहेत ते पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. तर घटना तयार करण्यासाठी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस लागले. या काळामध्ये 11 सत्रे झाली आणि 166 दिवस संविधान सभेने काम केले आणि मसुदा समितीने 114 दिवस काम केले. 60 देशांच्या घटनेचा विचार करण्यात आला होता. आपली संविधान जे तयार केलं ते तयार करण्यासाठी 60 देशांच्या घटनेचा विचार करण्यात आलेला होता. त्यासाठी 64 लाख रुपये खर्च आला होता. तर 14 ते 30 ऑगस्ट 1947 रोजी पाचवं अधिवेशन सुरू होतं. त्याचवेळी आपला भारत देश स्वतंत्र झाला. लक्षात ठेवा, असा एक प्रश्न येऊ शकतो. एखादं फिरवून प्रश्न, चुकवण्यासाठी तयार केलेला प्रश्न असतो. भरपूर स्पर्धा आहे, त्या स्पर्धेमध्ये सर्व अभ्यास करतात, पण एखादा असा फिरवून विचार केलेला एखादा विद्यार्थी नसतो की त्यानं हा प्रश्न चुकू शकतो, जर अशा अँगलनं विचार न करता अभ्यास केला तर, की आपल्याला भारताला 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं, 15 ऑगस्ट 1947ला, मग त्यावेळी कितवं अधिवेशन सुरू असणार संविधान सभेचं? तर लक्षात ठेवा, त्यावेळी पाचवं अधिवेशन सुरू होतं. हा एक ॲडिशनल मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर संविधानावर सर्वप्रथम सही करणारे जवाहरलाल नेहरू आहेत, लक्षात ठेवा. आणि सर्वात शेवटी सही करणारे राजेंद्र प्रसाद आहेत. बघा आता पुढचा पॉईंट, पण सर्वात शेवटी राजेंद्र प्रसाद यांनी सही केली, पण त्यांनी सही ही नेहरूंच्या वरती केली होती. त्याच्यामुळं ती जी लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये पहिली सही ही राजेंद्र प्रसाद यांची दिसते आणि त्यामुळं शेवटची सही फिरोज गांधी यांची दिसते. बघा, सगळ्यात पहिल्यांदा सही केली जवाहरलाल नेहरू यांनी आणि सर्वात शेवटी सही केली राजेंद्र प्रसाद यांनी, पण सही करताना त्यांनी नेहरूंच्या सहीच्या वरती केली, त्यामुळे लिस्टमध्ये दिसताना पहिल्यांदा सही दिसते राजेंद्र प्रसाद यांची आणि त्यामुळं शेवटी सही दिसते फिरोज गांधी यांची. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. MPSC असू दे, कोणत्याही परीक्षेसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. रिव्हिजन करा या विषयावर. कोणाची सही पहिला दिसते, कोणाची सही शेवटी दिसते, कोणी सही पहिला केली, कोणी शेवटी केली, हे चार मुद्दे लक्षात ठेवा. आता जे संविधान आहे ते इंग्रजीमधील जे हस्तलिखित होते ते प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी केले, हिंदीमधील सुद्धा त्यांनीच केले. आणि जी कडेची नक्षी आहे संविधानाची ते नंदलाल बोस आणि शांतिनिकेतन विश्वभारतीचे कलाकार यांनी केलेली होती. लक्षात ठेवा, संविधान सभेचा शेवटची बैठक ही 24 जानेवारी 1950ला झाली. त्यामध्ये जे जनगणमन गायले ते पौर्णिमा बॅनर्जी यांनी गायले आणि वंदे मातरम जे गायलेले आहे ते पंडित लक्ष्मीकांत मैत्र यांनी गायलेले आहे. तर असा हा अतिशय ॲडिशनल एक्स्ट्रा परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे होते. तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, ह्याचे नोट्स काढा, परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.